एक पाहुणा कुठून तरी आला.
बेल्हे येथे लोककला महोत्सवाचे आयोजन. ग्रामीण भागातील विविध लोककला सादर करणाऱ्या लोककलावंतांचा सन्मान व्हावा किंवा त्यांना इच्छित व्यासपीठ निर्माण व्हावे यासाठी विविध चॅरिटेबल संस्था किंवा सामाजिक संस्था नवनवीन उपक्रम हाती घेत असतात आणि त्यांच्या माध्यमातून शाहीर, कीर्तनकार, गोंधळी, लावणी कलावंत, पोतराज, बहुरूपी, तमाशा कलावंत यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून होत असतो. या अनुषंगाने श्री साईबाबा चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित सांस्कृतिक लोककला महोत्सव बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे दिनांक सात नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर या तीन दिवसाच्या कालावधीत आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे हे तेरावे वर्ष असून या कार्यक्रमासाठी या वर्षी सांस्कृतिक कार्यमंत्री, माहिती तंत्रज्ञान तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार हे उद्घाटक म्हणून उपस्थित असणार आहे. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सदाभाऊ खोत तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शरद सोनवणे हे असणार आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अतुल बेनके, माजी आमदार, आशाताई बुचके, राज्य जिल्हा राज्य परिषद सदस्य भाजप, ॲडव्होकेट संजय काळे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, सत्यशील शेजकर, मेघराज भोसले, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ, बिभीषण चौरे, सांस्कृतिक कार्य संचालनालय, गणेश चंदन शिवे, लोककला अकादमी प्रमुख मेघा घाडगे, अभिनेत्री इत्यादी मान्यवर उपस्थित असणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने तमाशा साम्राज्य कै दत्ता महाडिक पुणेकर जीवन गौरव पुरस्कार वसंत चव्हाण, रेखा चव्हाण होर्डीकर, रमेश खुट्टे काठापूरकर, रामदास राऊत निर्माता, निवृत्ती पोंदेवाडीकर यांना देण्यात येणार आहे. कार्यक्रम प्रसंगी जागरण गोंधळ, भारूड, लोकनाट्य, तमाशा, वगनाट्य, शाहिरी, गीत पोवाडे आयोजित करण्यात येणार आहेत. तीन दिवसाच्या कालावधीत नवनवीन व विविध लोककला, विविध महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विविध लोककलावंत आपली कला सादर करणार आहेत आणि हजारोंच्या संख्येने लोक कलावंत तसेच रसिक उपस्थित असणार असल्याची माहिती आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी श्री साईबाबा charitable trust Belhe, Vaishnavi multistate cooperative society Belhe, Sai Samarth नागरी सहकारी पतसंस्था बेल्हे व ग्रामस्थ बेल्हे हे परिश्रम घेत आहे. या कार्यक्रमासाठी अधिकाधिक लोककलावंतांनी उपस्थित राहावे असे आवाहन वसंत जगताप, राकेश डोळस, संजय विश्वासराव यांनी केले आहे. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरे.
करून गस्थान अशी लावली मी कैकांची वाट. मोठ्या मोठ्याची केली मी धैना, मोठ्या मोठ्याची केली मी दैना, दैना, दैना. मला म्हणतात हो म्हणतात पुण्याची मैना.